नसतेस घरी तू जेव्हा, नसतेस घरी तू जेव्हा, जीव तुटका तुटका होतो. जगण्याचे विरती धागे, संसार फाटका होतो. नसतेस घरी तू जेव्हा, जीव तुटका तुटका होतो. जगण्याचे विरती धागे, संसार फाटका होतो. नसतेस घरी तू जेव्हा. नभ वाट नभ फाटून वीज पडावी, कल्लोळ तसा ओढवतो. नभ फाटून वीज पडावी, कल्लोळ तसा ओढवतो. ही धरा दिशाहीन होते, ही धरा दिशाहीन होते, अन चंद्र पोरका होतो. नसतेस घरी तू जेव्हा, जीव तुटका तुटका होतो. नसतेस घरी तू जेव्हा, जीव तुटका तुटका होतो. जगण्याचे विरती धागे, संसार फाटका होतो. खरं आहे ना मैत्रिणींनो हे? असं प्रत्येक जर नवऱ्यानं बायकोसाठी हे विचार ठेवले तर जगात बायका एकट्या पडणार नाहीत असं मला तरी वाटतं. मात्र स्त्रीशिवाय राहणारे आणि स्त्रीशिवाय संसार करणारे म्हणजे एकटेच राहणारे पुरुषसुद्धा या जगात खूप आहेत. त्यांना याचं गांभीर्यच नसतं की आपली मुलं, आपली बायको आपल्या काहीतरी विचित्र कारणांमुळे आपल्यापासून लांब होत आहेत आणि त्याचा आपल्याला त्रास होणार आहे. सकाळ झालेली आहे, बरीचशी कामं उरकलेली आहेत. आत्ताच्या व्हिडिओचं एडिटिंग करत होते मी आणि आता लॅपटॉपवर करायला शिकलेली आहे. पहिल्यांदा फक्त मोबाईलवरच मला जमत होतं, आता मुलानं शिकवलं आहे बऱ्यापैकी आणि बऱ्याच गोष्टी आता लॅपटॉपवर मी करत आहे आणि माझं कामसुद्धा त्यामुळं हलकं होत आहे, कारण मोबाईलची स्क्रीन खूप लहान असते. आजचा आपला विषय आहे तीस प्लस आणि चाळीस प्लस मम्मा. सगळ्या आपण आता आई आहोत आणि सगळ्या तीस प्लस चाळीस प्लसच्याच आहोत. ज्या कोणी माझे व्हिडिओ बघत आहात त्या तीस प्लस चाळीस प्लसच्या आहेत, कारण मी मला तो लेडीज वर्ग कळतो जे जो माझे व्हिडिओ बघतो. आता तीसच्या झाला असाल तर मुलं किमान दहा वर्षाची नक्की असतील आणि चाळीसच्या झाला असाल तर मुलं किमान सतरा अठरा वर्षाच्या नक्की असतील. त्यामुळं आता आपल्याला आपल्या आयुष्याचं बघायचं आहे. आता मुलं थोडी थोडी मोठी होत आहेत, तुमच्या जबाबदाऱ्या हळूहळू करत थोड्या थोड्या कमी होत आहेत. मुलं आपला पदर धरून अगदी आता नाहीत. आई आई करणारी मुलं आता थोडी मोठी झाली आहेत, आपल्यापासून विलुप्त होत आहेत. आता त्यांना थोड्याच वर्षामध्ये पंख फुटणार आहेत आणि ते आपल्यापासून लांब शिक्षणासाठी जाणार आहेत. तेव्हाचं एकटेपण आत्तापासूनच शिका, कारण आपण तेव्हा पूर्णपणे एकटे पडणार आहोत. याची मनस्थिती जर तुम्ही आत्तापासून केली तर तुम्हाला त्याचा त्रास कमी होईल, अन्यथा तुम्ही अचानक जर एकट्या पडलात तर तुम्हाला त्रास जास्त होईल. मुली असतील तर त्यांना मैत्रिणी मिळतात, मुलांना मित्र मिळतात आणि राहतो आपण घरी एकट्या. अशा वेळेस वेळ कसा घालवायचा तर आपलं लक्ष कामामध्ये व्यस्त करायचं. नुसतं घरकाम नाही बरं का, आपल्या स्वतःसाठी सुद्धा वेळ काढायचा. चांगली चांगली पुस्तकं आणायची, चांगली पुस्तकं वाचायची, चांगले लेख वाचायचे. मोबाईल बघत असाल नक्की बघा, मात्र फालतू रील्स किंवा फालतू बातम्या फालतू बातम्या ज्याने तुमचं मन दुखावेल किंवा ज्यानं तुम्ही विचारात पडाल असलं काहीही बघायचं नाही.
जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय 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 स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
बघायचं असेल जया किशोरी, प्रेम ठाकूरजी किंवा प्रेमानंदजी, प्रेम ठाकूर नाही प्रेमानंदजी, जया किशोरी, बी के शिवानी अशा लोकांचे व्हिडिओ बघायचे ज्यातून कृष्णवाणी, ज्यातून आपले विचार बदलतील. तीस नंतर आणि चाळीस नंतर आपल्याला स्वतःची काळजी घ्यायची आहे, कारण आपले बोन्स आता थोडे थोडे काम कमी करतील, आपले गुडघे, आपले सांधे हे दुखू लागतील आणि आपल्याला थोडंसं वय झाल्याचं फील होईल. मात्र वय आपलं नुसता अंक असतो, वयाकडे लक्ष देत बसू नका, आपली काळजी घ्या. भरपूर फ्रूट्स खावा, पालेभाज्या खावा आणि सीड्स, पंपकिन सीड सीड्स असतात, परत ह्याच्या सीड्स असतात, तीळ असतात, वेगवेगळ्या सीड्स मिळतात, त्याचे लाडू करून ठेवा. लाडूमध्ये साखर बिलकुल घालायची नाही, खारीक घालायची किंवा गूळ घालायचा, डिंकाचे लाडू करून ठेवायचे आणि ते खायचे. तुमच्या शरीरामध्ये आता प्रोटीनची कमतरता होणार आहे, त्यामुळं प्रोटीनयुक्त आहार करायचा, हलका फुलका व्यायाम करायचा. केस थोडे थोडे ग्रे व्हायला सुरुवात होईल, काळजी करायची नाही, सरळ मेहंदी लावायची. आपल्याकडे मिळते ती घ्या, अन्यथा बाहेरून घ्या, मात्र केसांना मेहंदी जरूर लावा. वय झालं आहे म्हणून स्वतःचा अवतार करून घेऊ नका. आणि तीस चाळीस म्हणजे खरी तर जगण्याची खरी सुरुवात, कारण तोपर्यंत आपल्यावर असतात फक्त जबाबदाऱ्या. यानंतर आपण थोडंफार मोकळं होतो. मैत्रिणींबरोबर फिरायला जा, मैत्रिणींबरोबर एखादी ट्रिप काढा.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तुम्हाला वाटेल तर डीमार्टला जाऊन या, थोडंसं शॉपिंग करून या, थोडं स्वतःसाठी, थोडं मुलांसाठी, कधी कोणासाठी, असं करत तुम्ही स्वतःसाठी वेळ घालवू शकता.
जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.